विनोद भाऊ, काय बोलाल? आपण निवेदन दिलंय बाजारपेठला.
आज आम्ही सोशल मीडियावर भूषण पाटील नावाचा एक उच्च शिक्षित सर्राईत गुन्हेगार हा नेहमीच महापुरुषांबद्दल अपशब्द वापरतो. याने गेल्या वेळेसही 4 ते 5 वेळेस सोशल मीडियावर लाईव्ह येऊन महापुरुषांबद्दल घाणेरड्या वक्तव्य करतो आणि अश्लील भाषेमध्ये अभद्र शब्द वापरून महापुरुषांची विटंबना करतो. याच्यासारख्या सर्राईत गुन्हेगारावर कडकतून कडक कारवाई झाली पाहिजे होती, परंतु गेल्या वेळेस तो चुकला आणि आजही त्याच पद्धतीने त्याने रात्री फेसबुक लाईव्ह येऊन महापुरुषांबद्दल आणि प्रतिष्ठित काही व्यक्ती आहे त्यांच्याबद्दल अपशब्द वापरले, घाणघाण शिवीगाळ केली. त्याच्यावर आम्ही कठोरात कठोर कारवाई व्हावी याकरिता रिपब्लिकन सेना आणि सर्व समाज बांधव येथे एकत्रित येऊन त्याच्या विरोधामध्ये फिर्याद दिलेली आहे आणि कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी.